Sarvmanthan news Maharashtra.
साप्ताहिक खरे सव्वाशेर या वर्तमानपत्राने आजभर अनेक बाबी स्पष्ट आणि सडेतोड लिखाण करत विविध ठिकाणी शासकीय, निमशासकीय कार्यालयातील गैरकारभाराला वाचा फोडण्याची मोठी कामगिरी बजावलेली आहे. गेल्या 23 वर्षापासून त्यांची ही सत्य बातमीरूपी सेवा सातत्याने कार्यरत असून पूर्वी दैनिक वर्तमानपत्राच्या आकारात आज बुद्धपौर्णिमेच्या शुभदिनी प्रकाशित झाल्याचा मोठा आनंद होत असल्याचे स्वाभिमानी संपादक सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष शौकतभाई शेख यांनी मनोगत व्यक्त केले.
कोणाला काढणं जड झालेलं त्या ठिकाणी हा माणूस साप्ताहिकच चांगलं काढतो आणि त्याच्यामधून तो भ्रष्टाचार किंवा बाकीचे इतर गैरव्यवहाराच्या विषयावरती तो रोशनी टाकून याच्यामधून काही पैसे मिळणार नाही. पण सक्षमपणे पत्रकारितेचं मार्केटमध्ये, कारण की हल्ली असं झालेलं आहे बऱ्याचशा ठिकाणी का हा मित्र आहे, तो मित्र आहे, तो मित्र आहे, याला पॅकेज दिलेले, त्याला पॅकेज दिले, तर कुणी काही छापायला तयार नाही. मग आता हे छापायचं कोणी, तर ह्या छापायचं कोणीतरी पुढाकार घ्यावा म्हणून गेल्या अनेक दिवसापासून सातत्याने लियाकत खान पठाण हा पाठपुरावा करत आहे. कुठल्या प्रकारचं पॅकेज फेकेज अमुक तमुक हे सगळं जो दिसला तर त्याची बातमी आपल्या पेपरात छापायची म्हणजे छापायची. त्यापोटी पुढे जे काही असेल हे स्वाभिमानी संपादक सेवा संघाचे सगळे सभासद आहे. तुमची कोणाची इच्छा असेल याच्यामध्ये ॲडजस्टमेंट घ्यायची, तुम्ही फोटो, तुमचं नाव, तुमचा नंबर वगैरे काय तुमचं माध्यमाचं नाव टाकून तुम्ही याच्यामध्ये याला तुम्हाला फीची काही आवश्यकता लागणार नाही. जर तुम्हाला कार्ड वगैरे जर पाहिजे असेल तर याच्यामध्ये तुमच्या कार्डाचे जे काही पैसे लागणार आहे ते पण एकदम जे लागणार आहे तेच पैसे तुमच्याकडून घेतले जातात. मग जो माणूस काम करणार आहे मग त्याला त्या पदाच्या तो योग्यतेचा आहे का, त्या माध्यमातून त्याला पद देणार आहे, पण त्या पदाच्या पोटी कुठले पैसे घेतले जाणार नाही. कारण पैसे जर घेतले तर हा व्यवसाय होईल, म्हणून पैसे नाही घ्यायचे. कारण त्या माणसाने तो काम केलं पाहिजे, त्याच्या हाताखाली जे लोक आहेत त्यांना त्यांनी मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे. याच्यासाठी आपण हे संघटन चालवतो. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं संघटन आज आपल्या निरपेक्ष पद्धतीने चालवतो. तर असे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बघा तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही हे करा आणि सगळ्यांनी करावं, मुख्य प्रवाहात यावं, सगळ्यांनी सक्षम व्हावं, सगळ्यांनी दोन पैसे मिळवावे, ही माझी खरं तर इच्छा आहे. आता यापुढे जे काही तुम्हाला कोणाला बोलायचं असेल, जे काही कोणाला बोलायचं असेल ते बोलू शकता.
तुमच्या प्रवाहामध्ये आम्हाला घेऊन टाका.
आणि इथे सगळं काय सुरेख कार्यक्रम झाला, थोडे काही कार्यक्रम होता. खरं तर माझी तर सध्या एक मिटिंग होण्याच्या प्रयत्नात होती, पण परत मी त्यांना मॅसेज केला का संध्याकाळी 5 वाजता मिटिंग घेईल. माझी जी मिटिंग होती ती मी 5 वाजता झाली. लियाकत लोकांच्या याच्यामध्ये जर गडबड जर केली असेल तर हा बाबा बिघडला, आता बाबा बिघडून जातो लोकांना. त्याच्यामुळे तर आपण सगळे आलात, कार्यक्रमाला उपस्थित झालात, आपला आमच्या सगळ्यांचा म्हणजे आपला सगळा आनंद दुर्गुणित केला, त्याबद्दल आमच्या सर्वांचे मनस्वी आभार मानतो. आणि
Sarvmanthan news Maharashtra, Shrirampur, Ahmednagar.